ओके.
लतीफपूर फुलेनगरमध्ये जलजीवनचं काम चालू होतं जवळजवळ 2 वर्ष, एक किती वर्ष झाले? एक वर्ष झालं या योजनेचं काम चालू आहे. म्हणजे या योजनेबद्दल मी उपसरपंच आहे गावची आणि माझा भाऊ इथे सरपंच आहे. तर सरपंचालाही याबद्दल कोणत्याही गोष्टीची कल्पना नाही आहे. पण म्हणजे सरपंचालाही या गोष्टींची कोणतीच गोष्टींची कल्पना नाही आहे. यांनी काय केलं माहिती आहे का? जलजीवनचा जे कॉन्ट्रॅक्टदार आहे सुभाष जाधव आणि जे अधिकारी वगैरे आहेत त्यांचे मुकेश पवार वगैरे आहे, प्रत्येक जवळजवळ वर्ष दीड वर्ष झाले हे प्रत्येक वेळा मुजुरीची भाषा करतात. जेव्हा आपण त्यांना इन्स्ट्रुमेंट मागवलं, काम त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांनी करत नव्हते, हे मी त्यांना वारंवार सांगित गेलं. फुलेनगरचं काम झालं आणि इथलं काम झालं. आता हे काम जवळजवळ पूर्ण झालेलं नसताना सुद्धा या लोकांनी काय केलंय, जवळजवळ किती तारखेचा व्हिडिओ आहे इरफान तो? इम्रान
23 नोव्हेंबर 23 मध्ये.
एक मिनिट. हा इम्रान आहे, आमचा पाणी पुरवठ्याचा कर्मचारी आहे आणि जो व्हिडिओ जल जीवन मिशनच्या कॉन्ट्रॅक्टदारांनी ज्या पोर्टलवरती अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ असा आहे की प्रत्येक लोकांना हर घर जल नल पोचलेला आहे का? तर हे असं गावात काहीही झालेलं नाहीये. तरी या लोकांनी खोटा व्हिडिओ बनवून तो पोर्टलवरती अपलोड करून हे कामं पूर्ण झालेत म्हणून असं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये आमचा पाणी पुरवठ्याचा कर्मचारी आहे, त्याला सुद्धा याच्यात फसवलं गेलं. सरपंच आहे, सरपंचाला सुद्धा याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. इम्रान, त्या दिवशी काय झालं होतं? जी मीटिंग ज्या दिवशी झाली तर ही तुला माहिती होती का ही पाणी पुरवठ्याची मीटिंग, जल जीवन पाणी पुरवठ्याची मीटिंग आहे म्हणून?
तेव्हा मॅडम हे तेव्हा जेव्हा मीटिंग झाली ना, जलजीवन मिशनची मीटिंग होतीच नाही ती. अशी साधी मीटिंग होती तेव्हा. हे तेव्हा तर कामच स्टार्ट व्हायला नव्हतं आपलं जलजीवन मिशनचं. 2023ला हे मीटिंग झाली आणि 2024ला काम स्टार्ट झालं.
ओके, यांनी काम पाईपलाईन सगळ्या लोकांना, आता तू पाणी पुरवठ्याचं काम बघतो, या जलजीवनच्या इथल्या सगळ्या गोष्टी तुला पाहाव्या लागतात किंवा तुझी जिम्मेदारी आहे म्हणून तू त्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत.
कामच फायनल.
तर मला एक सांग, या लोकांमध्ये प्रत्येक गाव म्हणजे आपल्या गावामध्ये जी जलजीवनची योजना राबवलेली आहे, त्या जलजीवनच्या योजनेमध्ये प्रत्येक घरामध्ये जलजीवनचा नळ पोहोचलेला आहे का? नवीन कलेक्शन पोहोचलेलं आहे का?
नाही, जुनीच पाईपलाईन, जुनीच नळ कनेक्शन.
अच्छा, म्हणजे या लोकांनी नवीन काम कोणतंच केलेलं नाही.
गावात.
आता या कामाला जवळजवळ इतके हे खोटारडे, जवळजवळ 1 कोटी 12 लाखाचा घोटाळा या सुभाष जाधव या कॉन्ट्रॅक्टदारनी केलेला असता वारंवार सांगून सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. ती का टाकीतले जवळजवळ ते वरचं काय म्हणतात त्याला, ते काय असतं ते त्याचे खंबे आणि ते हालायला
गॅलरीची.
गायडिंग असते, त्या गायडिंग ती टोटल हालायला लागली आहे. तिथे तिथलं जे प्लास्टर वगैरे जे आहे ते उखडलेलं आहे, तर यांनी ते नुसतं चिटकलेलं आहे, तर ते चिटकलेलं आहे.
हे पोरग पडलं.
आणि अजून या जलजीवनच्या कामाचा पुरवठा पूर्णपणे न झालेला असताना सुद्धा या लोकांनी बिलं काढलेली आहे आणि पूर्ण न झालेलं. तर काल आमच्या गावामध्ये आमच्या गावकऱ्यातलं एक लेकरू या जलजीवनच्या टाकीवरून पडून मरता मरता वाचलेलं आहे. जवळ याच्या डोक्याला किती टाकं पडलेले आहेत?
मागून मागून.
15, जवळजवळ 15 टाके पडलेले आहेत. तर मग नेमकं प्रशासन काय करतंय? ग्रामीण पुरवठ्याच्या कानेडा मॅडमला सुद्धा मी याची तक्रार देऊन आलेली आहे. 27-28 तारखेला जी काही भोकरदनमध्ये मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी हा मुद्दा बोललेला आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार आमच्यासारख्या गरीब लोकांचे पैसे, शासनाचे पैसे खाण्यासाठी आणि ह्या सुविधा फक्त नावाला बांधून ठेवून याची कोणतीही व्यवस्था न करून या असल्या लेकरांना, म्हणजे आमची लेकरं इथे मरायला, आमची लेकरं इथे खेळतात किंवा चुकून उकून जात आहे, त्याच्यावरती यांनी काय व्यवस्था करून ठेवलेली आहे इथे? इथे सुरक्षा म्हणून काय ठेवलेलं आहे, यांनी काय केलंय याचे आम्हाला जबाब पाहिजे. अन्यथा प्रशासनाला आम्ही सगळे गावकरी मिळून आम्ही तुम्हाला आंदोलनाचा 15 तारखेच्या 15 दिवसात जर का या सगळ्या गोष्टींवरती हे जे काय आम्ही निवेदन आता जवळजवळ या गावात आमच्या गावकऱ्यांचा नकार आहे, कारण इथे काम झालेलं नाहीये. तर या निवेदनासोबत मी या गावकऱ्यांच्या सह्या किंवा या गावकऱ्यांच्या सहमतीने तुमच्या सगळ्यांच्या मी सह्या घेऊ लागले. इथे तुम्हाला वाटतंय का तुमचं हे लेकरू हे मरता मरता वाचलंय, तर तुम्हाला काय वाटतंय हे जे निकृष्ट दर्जाची कामं करतायत किंवा इथले सुरक्षा नाहीये, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? आमच्यासारख्यांना मोजत नाहीये. आम्ही पदावर असताना सुद्धा आम्हाला इथे अजिबात त्या पदाचा सरपंच, उपसरपंच, सदस्य या लोकांना बोलवल्या जात नाहीत किंवा माहिती सांगितलेलं जात नाही. म्हणजे ही लोक मुजोरेपणा करतात. आज आपलं लेकरू मरता मरता वाचलंय, तर उद्या जर का या प्रशासनाने हीच जर का व्यवस्था राहिली तर काय होणार आहेत मला सांगा. हा? तर या अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि लवकर प्रशासनाने या सगळ्या गोष्टींवरती कारवाई करावी ही अपेक्षा आहे. अन्यथा आम्ही गावकरी मिळून या सगळ्या गोष्टींसाठी आंदोलनाचा इशारा देऊ.